मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आणि स्वरा हे दोघेही आता फक्त एकमेकांकडे पाहतात. मनातल्या मनात मात्र स्वरा विचार करत असते, काहीही झालं तरी मी माझ्या आईची रक्षाही करणारच, कारण साहेबराव काका हा चांगला माणूस नाही आहे. मनातल्या मनात आता दुसरीकडे मल्हार म्हणत असतो की स्वरा, मला माहिती आहे तू साहेबरावांबद्दलच विचार करतीये आणि मला सारखं सांगण्याचा प्रयत्न करतीये की तुझ्या आईच्या जीवाला धोका आहे साहेबरावांपासून, तो तिला त्रास देतोय, पण बाळा असं काही नाही आहे. आता मनातल्या मनात पुन्हा स्वरा विचार करू लागते, गुरुजी तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा आणि मला जे काही करायचं असेल ना ते मी करणार आहे, असं म्हणून आता ती लगेच तेथून जाते. मागे आता मोनिका उभी असते. मल्हारला हे समजतसुद्धा नाही, त्याला वाटतं की अजूनही स्वरा आहे, म्हणूनच तो आता म्हणतो साहेबराव आणि नक्की तुझं काय बोलणं झालं होतं असं मला लवकर सांग. मोनिका हे बोलणं ऐकते, तिला वाटतं की आता साहेबराव आणि माझा प्लॅन हा मल्हारला समजलाय, ती प्रचंड घाबरते. मल्हार म्हणतो बोल पटकन स्वरा. तेव्हा आता तो मागे पाहतो तर तेथे मोनिका असते. तो म्हणतो स्वरा होती ना इथे, तू कशी काय? तेव्हा मोनिकाच्या जीवात जीव येतो की मल्हारला बरं झालं काही अजून माहीत नाही. इकडे स्वरा ही मंजुळाला म्हणते की आई आता मी तुझं सर्व काही ऐकणार, मी तुझ्या मनाप्रमाणेच वागणार. तेव्हा मंजुळा आता तिला म्हणते हो का, मग साहेबरावाचा तुझ्यावरचा राग जाण्यासाठी तू एक कर, त्यांना गरमागरम दूध नेऊन दे, म्हणजे ते तुझ्यावर खुश होतील. तेव्हा स्वरा आता ठीक आहे असं म्हणते. स्वरा आता पहिल्यासारखी वागत नाही, एकदम शांत असते. ते पाहून मंजुळा मनातल्या मनात विचार करू लागते, या स्वराच्या मनात नेमकं काय आहे तर कळतच नाही, कारण स्वरा म्हणजे न कळणारं एक रसायन आहे. दुसरीकडे साहेबराव त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. मोबाईलमधील मंजुळाचा तो फोटो पाहतो आणि वेड्यासारखं त्याच्याकडे पाहत बसतो आणि बोलू लागतो. तेवढ्यातच स्वरा तेथे येते आणि म्हणते साहेबराव काका, अहो मी तुमच्यासाठी गरमागरम दूध घेऊन आले आहे, पण तुम्हाला हे शर्ट आहे ना ते खूप छान दिसते, अगदी हिरोसारखं. साहेबराव म्हणतो हो का, खूप छान दिसतंय का, अगदी तुझ्या मल्हार गुरुजींसारखं का? मल्हारचं नाव घेतल्यावर आता स्वराला जरा रागच येतो. मंजुळा देखील आता तेथे उभी असते, त्यामुळे तो आता गप्प बसतो आणि मग नंतर स्वराला म्हणतो तू ह्या मंजुळाला मंजुळा आई म्हणतेस कारण ती तुझ्या आईसारखी दिसते, तर तू तिला आई म्हणतेस, तिच्यावर माया लावते, ती पण तुझ्यावर एवढं प्रेम करते अगदी मुलीसारखं. मग मल्हार गुरुजींनी मंजुळाकडे पाहिल्यानंतर त्यांचं काळीज असं धडधड का होतं मला कळतच नाही. तेव्हा आता मंजुळाला असं बोलल्यानंतर खूप राग येतो. तेव्हा स्वरा देखील रागातच साहेबरावाकडे पाहू लागते. त्यानंतर साहेबराव म्हणतो की मल्हार गुरुजींमध्ये काही खुसरफुसर आहे का? त्यावरती आता मंजुळा खूपच रागात म्हणते की साहेबराव ते लहान लेकरू आहे, कुणाला काय विचारायचं आणि काय नाही याची जरा चाड असू द्यात. त्यानंतर आता मंजुळा रागातच स्वराला तेथे बोलवून घेते आणि म्हणते त्याचं काहीही बोलणं तू ऐकू नकोस. तेव्हा साहेबराव स्वतः पुढे येतो आणि मंजुळाला विचारतो मला एकच गोष्ट सांग, तुझ्यामध्ये आणि त्या मल्हार सरांमध्ये काही आहे का? तेच तो तुझी अति काळजी करतो ना म्हणून. त्यावरती मंजुळाला राग येतो, ती सनकन साहेबरावाच्या कानाखाली मारते. साहेबराव देखील तिच्यावर ओरडतो. मग आता स्वराला आश्चर्याचा धक्का बसतो. ती आता काहीच बोलत नाही, ती पूर्णपणे घाबरलेली असते. म्हणूनच मंजुळा आता तिला तेथून जायला सांगते आणि म्हणते, एखाद्याचा मेंदू नुसता नासकाच असतो. आता मंजुळा साहेबरावाची चांगलीच खरडपट्टी काढते आणि त्याला म्हणते, काय रे, तू मल्हार सरांसारखा दिसायचा प्रयत्न करतोस का? पण तुझी लायकी तरी आहे का? असं म्हणून ती आता खूपच चिडते आणि म्हणते, माणसाबद्दल आपल्या मनात प्रेम असतं ना, त्या माणसावर असा संशय घ्यायचा नसतो. अरे मला वाटलं होतं की तुझं मन साफ असेल आणि जर ते साफ असतं माझ्याबद्दल जर काही तुझ्या मनात फिलिंग्स असत्या ना, मी तू म्हणेल तसं वागली असते, परंतु तसं नाही आहे. तू तर आतल्या गाठीचा आहेस, तुला नुसतं ओरबडायचं माहीत आहे, देण्याचं काहीच माहीत नाही. असं म्हणून आता मंजुळा ही भयंकर चिडते आणि साहेबरावाला त्याची लायकी दाखवून देते. तेव्हा आता साहेबरावाचा चांगलाच घोर अपमान होतो, तर मंजुळा ही रागातच तेथून जाते. त्यानंतर दुसरीकडे मंजुळा आणि स्वरा या दोघीही आता झोपलेल्या असतात. तर स्वराला जाग येते तेव्हा ती मंजुळाकडे पाहतच राहते आणि म्हणते, आई मला असं वाटतंय की तू माझ्यासाठीच इथे आली आहे, कारण की तुला माहीत नसेल मला तुझी खूप आठवण येते आहे. माझ्या मल्हार गुरुजींसाठी तूच आता एकदम परफेक्ट आहे आणि तूच माझी आई आहेस, मला सोडून प्लीज तू कुठेही जाऊ नकोस. असं म्हणून ती आता तिला म्हणत असते, आई तू माझी आहे आणि माझीच राहणार. तू आता एक गोष्ट मी करणार आहे ती म्हणजे, असं म्हणून ती आता तेथून जाते. इकडे मल्हार आणि मोनिका हे दोघेही शांत झोपलेले असतात. मल्हारला अचानक कुणीतरी जाण्याचा तेथून भास होतो, म्हणून तो आता झोपेतून उठतो आणि समोर पाहतो तर तेथून स्वराही चाललेली असते. तेव्हा स्वराला मल्हार आता थांबायला सांगतो आणि म्हणतो, काय गं, मला माहीत होतं साहेबरावांवर लक्ष ठेवण्यासाठी तिथे जाणार, पण स्वरा एकच तुला सांगतो, तू असं कोणतंही चुकीचं पाऊल उचलू नकोस ज्यामुळे त्यांना त्रास होईल. तू त्यांना एवढा त्रास का देते असा मल्हार जाब विचारत असतो. तेवढ्यातच विजय आता लाईट्स ऑन करतो, तर पिहू आता मागे पाहते. तेव्हा पिहूला पाहून मल्हारला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही की पिहू पुढे आली आहे. तिने आता सर्वांना एक सरप्राईज दिलेलं असतं. निरंजन मामा आणि क्षमा देखील तेथे उपस्थित असतात. ते सर्वजण आता पिहूचं गोड कौतुक करू लागतात. तेव्हा पिहू म्हणते, डॅडा बघ मी आले. त्यावरती आता इला देखील तेथे आलेली असते. मल्हार लाडक्या लेकीला पटकन जवळ घेतो आणि म्हणतो, पिहू बेटा तू कधी आली, मी तुला खूप मिस केलं. पिहू म्हणते, डॅडा मी सुद्धा तुला खूप मिस केलं, तू तू माझं सरप्राईज असं स्पॉईल का केलं? ती मल्हार विचारतो, असं कोणतं सरप्राईज तू आम्हाला देणार होतीस?
तर आता पिहू म्हणते, मी तुझ्या आणि मम्माच्या मध्ये येऊन झोपणार होते आणि मग सकाळी तुम्ही दोघे उठल्यानंतर तुम्हाला समजलं असतं की मी आले आहे. तेव्हा सर्वजण आता तिच्यावर हसतात. मग नंतर आता पिहू म्हणते, डॅडा तू काय म्हणत होतास की मंजुळा टीचरचं लग्न आहे आणि स्वराचं काय म्हणत होतास, मला स्वराला सुद्धा भेटायचं आहे. तेव्हा आता मल्हार एकदम शांत होऊन जातो. तर आता विजय म्हणतो, जा बाळा, स्वरा आतमध्ये झोपली आहे, तू तिला जाऊन भेट. पिहू आता लगेच तेथून स्वराकडे जाते. आता तेथे गेल्यानंतर स्वरा मात्र अगदी गाढ झोपलेली असते. तेव्हा आता स्वराला पाहून खरं तर पिहूला खूपच आनंद झालेला असतो. ती तिच्या गालांना गुदगुल्या करत असते. त्यावरती आता स्वरा उठते, परंतु आता पिहू तिच्या ब्लँकेटमध्येच झोपलेली असते. स्वराला नक्की समजत नाही काय होतंय, म्हणून ती ब्लँकेट बाजूला करते तर पिहू तेथे झोपलेली असते. तेव्हा आता पिहूला तेथे आलेलं पाहून स्वराला खूपच आनंद होतो. पिहू आता पटकन उठते आणि स्वराला मिठी मारते. तर स्वरा विचारू लागते, मी स्वप्न तर पाहत नाही ना? त्यावरती पिहू म्हणते, नाही ग, मी खरं आली आहे. असं म्हणून ती तिला आता जोराचा चिमटा काढते. त्यामुळे आता स्वराला समजतं की पिहू खरंच आली आहे. त्या दोघीही एकमेकींना अगोदर भेटून घेतात, एकमेकींना मिठी मारतात, दोघीही खूपच खुश असतात. त्यावरती आता दोघीही एकमेकींच्या हातावर टाळ्या देतात. नेहमीप्रमाणे जी काही स्टाईल करत असतात ती करतात. नंतर आता स्वरा रूमकडे पाहते तर आता रूममध्ये खूप अशी गिफ्ट आता पिहूने स्वरासाठी आणलेली असतात. तेव्हा आता स्वरा म्हणते, हे कुणासाठी आणले पिहू तू? पिहू म्हणते, अगं तुझ्याचसाठी आणले मी. स्वरा आता लगेच ते गिफ्ट उघडून पाहते, त्यामध्ये खूप छान अशी डॉलची फ्रॉक असते. तेव्हा ती पाहून स्वराला खूपच आनंद होतो. ती आता पिहूचे सारखे आभार मानत असते. मग नंतर आता पिहू म्हणते, मंजुळा आईचं म्हणजे तुझ्या आईचं लग्न आहे ना, आपण काय करूयात, आपण ट्विन्ससारखे कपडे घालूयात. मी एकदा इलूच्या मैत्रिणीच्या मुलाच्या लग्नात गेले होते ना, तेव्हा तेथे सर्वांनी सेम कपडे घातले यू एसला, मग आपणही तसंच घालूयात, चालेल ना स्वरा? तेव्हा स्वरा आता लगेच शांत बसते आणि म्हणते, माझी आई म्हणजेच मंजुळा आई खुश नाही या लग्नामुळे, ती कोणत्या तरी दबावाखाली आहे आणि ती हे लग्न करून कधीही खुश होणार नाही असं मला वाटतं. ती पिहू म्हणते, अगं तू हे काय म्हणतेस? त्यावेळी स्वरा आता मंजुळाला जो काही त्रास दिला आहे तो सर्व आता पिहूला सांगते. पिहू म्हणते, तुला असं वाटतंय ना स्वरा, हे नक्की असंच आहे? तेव्हा स्वरा म्हणते, हो मला असंच वाटतंय आणि मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिले काही गोष्टी. तेव्हा ठीक आहे, तू अजिबात काळजी करू नको, आपण काहीतरी करूयात असं पिहू म्हणते. तर स्वरा आता पिहूला मिठी मारून खूपच रडत असते. मित्रांनो, आता पुढील भागामध्ये पिहू ही मोनिकाचा हात पकडते आणि म्हणते, तुला असं वाटतं ना माझ्यासाठी काहीतरी करावं, मग तू फक्त एकच कर, मंजुळा टीचर आणि ते कोणी आहेत ना साहेबराव काका, त्यांचं लग्न होऊन देऊ नको. हे ऐकताच आता मोनिकाला जरा धक्काच बसतो. त्या स्वराकडे आणि पिहूकडे पाहतच राहते. तसंच तेथे आता मंजुळा आणि त्याचबरोबर साहेबराव देखील येतात आणि ते बोलणं ऐकतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.